नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवाज सत्याचा.
लोणी काळभोर पोलिसांची धडाकेबाज कारवाई, थेऊर फाटा येथील सोरट अड्डयावर छापा, दोन जणांवर गुन्हा दाखल. लोणी काळभोर पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत थेऊर फाटा परिसरात खुलेआम सुरू असलेल्या सोरट जुगारड्यावर शनिवारी दिनांक अठ्ठावीस जून रोजी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास छापा कारवाई केली असून या कारवाईत पोलिसांनी सुमारे पाच हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर प्रकरणी पोलीस अंमलदार विक्रम दराडे यांनी सरकारच्या वतीने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अमोल बाबाजी वंगवाड, वय तीस वर्षे, राहणार थेऊर फाटा, बेटवस्ती, लोणी काळभोर व यशवंत सौदागर चव्हाण, वय चोवीस वर्ष, राहणार निगडे वस्ती, कुंजीरवाडी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार थेऊर फाटा परिसरातील बेट वस्तीजवळ असलेल्या मोकळ्या जागेत विनापरवाना आणि बेकायदेशीररित्या काही नागरिक सोरट जुगार खेळत असल्याची माहिती पोलिसांना एका खबऱ्यामार्फत मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकला तेव्हा अमोल वंगवाड व यशवंत चव्हाण हे दोघेजण सोरट जुगार खेळ घेताना मिळून आले. दरम्यान दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन पोलिसांनी अधिक चौकशी केली असता दोन्ही आरोपींनी या धंद्याचा मालक जुगल लड्डा असून जमलेले पैसे त्याला देत असल्याचे पोलिसांना सांगितले आहे. पोलिसांनी या छाप्यात जुगाराचे साहित्य व रोख रक्कम असा सुमारे पाच हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला, तर तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक राजेश खांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विलास शिंदे करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod, लोणी काळभोर, पुणे.